नव्वद दिवसाचं challenge घेतलं होतं, पाच हजार स्टेप्स चालण्याचं लगातार, आणि एक दिवसही मिस न करता मी ते पूर्ण केलेलं आहे. तुम्ही बघू शकता. असं म्हणतात गोष्टी पूर्ण होत नसतील तर त्यासाठी challenge घ्यावं. आपण भरपूर गोष्टी ठरवतो पण त्या पूर्ण करू शकत नाही. अशाच गोष्टी पूर्ण करण्यासाठी challenge घ्या, स्वतःला challenge द्या आणि ते पूर्ण करा. Challenge हे एकदा नाही पुन्हा पुन्हा द्यायचं असतं, खूप वेळेला द्यायचं असतं. स्वतःला challenge द्या आणि स्वतःच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर निघा. मित्रांनो, आत्तापर्यंत जे काही मिळालं असेल त्याच्यापेक्षा वेगळं काही मिळवायचं असेल तर ते वेगळं काही करूनच मिळवावं लागेल. मग असं वेगळं काय करावं लागेल ते तुमच्यापेक्षा जास्त कोणीच सांगू शकत नाही. तुम्हाला तुम्ही जेवढे ओळखता तेवढं कुणीच ओळखत नाही, ते तुम्हीच ठरवायचं. आणि म्हणून challenge घ्या आणि स्वतःला बदला, जसं मी बदललं.